सेनानी, शिक्षण महर्षी प्राचार्य कैलासवासी प्राचार्य भाईसाहेब गो.हू. महाजन (बाबाजी) यांच्या जयंतीनिमित्त क्रांतीवीर नानासो शंकर पांडू माळी माध्यमिक, श्रीमती रुक्माबाई शंकर पांडू माळी उच्च माध्यमिक विद्यालय वर्शी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, अध्यापक शिक्षण मंडळ धुळे संस्थेच्या अध्यक्षा माननीय सौ मंगलाताई अरुणकुमार महाजन, अध्यापक शिक्षण मंडळ धुळे व स्थानिक कुल कमिटी चेअरमन, तळोदा क्लस्टरचे संचालक माननीय श्री भाऊसो अरुणकुमार महाजन तसेच सर्व संचालक, प्रेरणादायी व युवा मार्गदर्शक माननीय प्राध्यापक दादासो अमरदीप महाजन यांनी कार्यक्रमासाठी शुभेच्छा व अभिनंदन केले. शिक्षण महर्षी, ज्ञान तपस्वी कैलासवासी प्राचार्य गो.हू. महाजन (बाबाजी) यांच्या 102 व्या जयंतीनिमित्त भरघोस कार्यक्रम शाळेत घेण्यात आले. पहिला दिवस 1 जुलै 2025 रोजी चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी भाग नोंदवला. दुसरा दिवस मैदानी क्रीडा स्पर्धा, यामध्ये रनिंग, संगीत खुर्ची, खो खो, कबड्डी यासारखे खेळ घेऊन यामध्ये पहिले तीन पारितोषिक देण्यात आले. तिसरा दिवस निबंध स्पर्धा. या निबंध स्पर्धेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी निबंध स्पर्धेत भाग घेतला. लहान गट, मोठा गट असे दोन गट करण्यात आले होते. लहान गटाला माझी आई हा विषय देण्यात आलेला होता व मोठ्या गटासाठी शिक्षण महर्षी भाईसाहेब यांचे शैक्षणिक कार्य हा विषय देण्यात आला होता. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यातही मोठ्या गटात तीन बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. चौथ्या दिवशी रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये 50हून अधिक विद्यार्थ्यांनी भाग घेतला. यामध्येही दोन गटांमध्ये स्पर्धकांना बक्षीस देण्यात आले.
पाचव्या दिवशी वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये बाबाजींच्या शैक्षणिक कार्याबद्दलचा विषय देऊन असंख्य विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घेतला. यातील लहान गट व मोठा गट असे दोन गट करण्यात आले होते आणि त्यातून 6 जुलै रोजी भाईसाहेबांची जयंती साजरी करण्यात आली. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केले, तसेच शाळेतील शिक्षक बंधू भगिनींनी आपलं मत व्यक्त केलं. तसेच ज्येष्ठ शिक्षक DR Kumawat sir, Jadhav sir, IT Patil sir, Rajkude madam, Borse madam, Mangade madam. वृक्षारोपण करण्यात आले. तसेच यावर्षी शैक्षणिक वर्ष 25-26 मधील इयत्ता पाचवीत प्रवेश झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना सर्व शाळेतील शिक्षकांकडून शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याच्यामध्ये वह्या, पेन, कंपास, पेन्सिल, चित्रकलेची वही या पद्धतीने रंगखडू एवढे साहित्य वाटप करण्यात आले. तसेच सेवानिवृत्त झालेले श्रीयुत MD Patil sir ही कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनीही बाबाजींबद्दल आपलं मत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ST माडी सरांनी केलं. आभार प्रदर्शन NM Jadhav सरांनी केलं आणि कार्यक्रमाच्या शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक दादासो UH केदार सरांनी, मुख्याध्यापक सरांनी बाबाजींच्या सहवासातील आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांनी शाळेच्या मैदानामध्ये वृक्षारोपण केले. या ठिकाणी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित राहून अशा पद्धतीने संपूर्ण सप्ताह साजरा करण्यात आला. शिक्षण महर्षी कैलासवासी प्राचार्य भाईसाहेब गो.हू. महाजन यांच्या जयंतीनिमित्त भरघोस असे कार्यक्रम घेऊन त्यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम संपन्न झाला.